जेवण करून सेलिब्रिटी तू, मी तुझा PA बनून येणार सेल्फीसाठी.
हे आमच्या सगळ्या हे हात करा, हात करा सगळे मी.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
एक मिनिट ना. आता आम्ही आता गावात चाललो होलीला. आमच्या जो म्हणजे पहिले एरियाचा पण राहायचं ना जुना घर आमचे, तिथंच होली असतं. तर चला मग तुम्ही पण सगळी. आता आम्ही आणि आमच्याकडे निवद बनवतात, तुमच्याकडे बनवतात का नाही काय माहीत नाही. हे असंच बनवलं मी दिवा घरान. आणि आता आपण जाणार आहोत होलीच्या पाया पडायला.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवेला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहून तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या. नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
हे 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 हैया हे हे हैया. होरीव नाखवा कोण नाखवा रे, होरीव नाखवा कोण नाखवा, होरीव नाखवा किसन नाखवा रे, होरीव नाखवा किसन नाखवा. न सोर माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली र.
हरे हरीचे खांद्यावरी. गोविंद गोपाल नारायण हरी. हरे हरीचे खांद्यावरी. सोनियाचे तारा हरीचे खांद्यावरी. हरे हरीचे खांद्यावरी. खांद्यावरी.
सोन्याच्या तारा विन हरीचे खांद्यावरी.
सोन्याचे तारा विन हरीचे खांद्यावरी. होलीच्या रे होलीच्या.
भरत तुलिशा.
साचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सन शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा.
होरी बनाकवा कोण नाकवा रे, होरी बनाकवा कोण नाकवा, होरी बनाकवा किसन नाकवा रे, होरी बनाकवा किसन नाकवा. न सोर माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली रे.
हा? मयुरी घाल पप्पाचा नाव.
अगो हौलाय उभी केली तलियाचे पाली.
अगो हौलाई उभी केली तालियाचे पाली.
खनकर नाचू निघाले घुमटाचे नादातू. फुलनी नाचू निघाले.
आलो आलो.
हा मस्त वाजवतो हा, तुला बातता लगीन आहे. वाजीव वाजीव हा, वाजीव.
चांदीच्या ताटात मूठभर गहू, चांदीच्या ताटात मूठभर गहू, लग्न नाही झालं तर नाव कसं घेऊ?
तू या.
ए, चला ना, आपण पण भेटणार ना नाचायला.
खेळत होतो क्रिकेट, टेंभरपाड्याचं मैदान खेळत होतो क्रिकेट. कृतिकाला बघून पडलं माझं विकेट.
वा वा वा, छान छान छान. ए, पैसे घे.
हे तुला 50 घे, हे तुला घे.
आहे.
आता तुझी बारी, मीच घेते टाळी, आता तुझी पाळी, मीच घेते टाळी. फुलू पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ए, चला. चला, चला, पूर्ण.
नेसल्या गो, नेसल्या पैठणी साड्या, त्या नेसल्या गो, नेसल्या पैठणी साड्या, त्यांच्या डोईवरी जाईलीच्या गो वेण्या, त्यांच्या डोईवरी जाईलीच्या गो वेण्या, त्याची मराठी गो, याची म्हणून देते.
इकडं पब्लिक पण.
मी चिठ्ठी बसली होतो गाडी.
हे तुम्ही डोकरे झाले सगळ्या.
तुझे डोळ्याला शोभते चष्मा, दिसते नटीवाणी सिनेमावाली, मधुबाला माधुरी करिश्मा. दिसते नटीवाणी सिनेमावाली, मधुबाला माधुरी करिश्मा. अगं सुषमा, तुझे डोळ्याला शोभते चष्मा. अगं सुषमा,
हे बाया आता काही नाही गाणं नाही, हे चांगलं गाणं नाही लावणार होते मी. ए नरे रे.
2 वाजलेला आणि यांची चालू झालेली आहे होळी.
जा तुझ्या नवऱ्याला आला का? चला आपले.
तिकडूनच्या गेल्या.
मेघा गेली तिकडच्या.
नाही वागत गेल्या.
आणि होळीच्या दिसाला रुपाला, कुठं निघाली तू आज बाजाराला? जरा फिरमान वाघ माझा लय भारी स्वॅग, तुझ्या लव्वरचा टॅग मला देऊन टाक. जरा फिरमान वाघ माझा लय भारी स्वॅग, तुझा लव्वरचा टॅग मला देऊन टाक. आता कशाचा राग, हात रंगाचा डाग, तुझ्या साडीला सर्प लावून दोन टाक.
थोडूसा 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 थोडूसा.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.